India, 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 India.
Bharat versus पाकिस्तानचा आज जंगी मुकाबला होणार आहे दुबईच्या स्टेडियममध्ये फॉर चॅम्पियन्स ट्रॉफी आणि याच्यासाठी प्रत्येक भारतीय खूप जास्त एक्सायटेड आहे. नमस्कार, मी दिशा हटवार आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. भारत आणि पाकिस्तानच्या जितक्याही सामन्याबद्दल आपण बोलायला गेलो ते नेहमीच खूप जास्त रोमांचक असतात आणि यासाठी लोक खूप जास्त एक्सायटेड असतात. सध्या मी नागपूरच्या एका क्रिकेट स्टेडियम, एका क्रिकेट ग्राउंडवर आहे, जिथे सध्या जितके पण क्रिकेट प्लेयर्स आहेत ते प्रॅक्टिस करत आहेत. त्यांच्याकडून त्यांचा अनुभव जाणून घेऊया की आजचा हा मॅच इंडियासाठी किती जास्त इम्पॉर्टंट आहे आणि प्लेईंग 11मध्ये त्यांच्यामध्ये कोणते प्लेयर्स असायला हवे आणि आतापर्यंतची जितके पण इंडिया वर्सेस पाकिस्तानचे मॅच होते त्यामध्ये सर्वात बेस्ट मॅच कोणता होता?
आजचा मॅच जो आहे इंडिया वर्सेस पाकिस्तान, याने 2017मध्ये जी मॅच झाली होती त्याच्यात आपण म्हणजे हारलो होतो फायनलला आणि ते त्याची आज आपण म्हणजे रिवेंज घ्यायचा आपला एक चांगला सुनहरी मौका आहे. आणि असं वाटतं की सगळे आपले प्लेयर जवळपास सगळे फॉर्ममध्ये आहे, त्यामुळे असं वाटतं की भारत जिंकायचे प्रयत्न आणि जिंकणार जास्त करून हा मॅच.
आणि मला हे सांगाल की प्लेईंग 11मध्ये तुम्हाला कोणाला बघायचं आहे?
नाही, प्लेईंग 11 तर मला वाटतं ते विनिंग जे आहे लास्ट इयर लास्ट मॅचचं तेच कंटिन्यू करायला बरं राहील.
ओके. आणि जर आपण आतापर्यंतची इंडिया पाकिस्तानची मॅच बघितली, तुमच्या मते सर्वात बेस्ट मॅच, तुमच्या आठवणीतला सर्वात बेस्ट मॅच?
तो 1996चा जो वर्ल्ड कपचा सेमीफायनल होता, जो बेंगलोरमध्ये मॅच झाला होता, तेव्हा भारतची रन्स खूप कमी झाले होते. तेव्हा जडेजा येऊन वखार युनिसला, तेव्हा आकिब जावेदला चांगले खूप चांगले चौके छक्के फटकारले. ते मॅच मला वाटते ते खूप चांगली मॅच होती. त्याच्यानंतर जवळपास मॅच आपल्या हातातून चालली होती, त्यावेळेस मग त्यांनी काय 7 ओव्हरमध्ये 70 की 80 रन काही मारले होते सईद अनवर, आणि तेव्हा सईद अनवरचा जो विकेट काढला आमिर सोहेलनी, आणि आमिर सोहेलचा जो विकेट व्यंकटेश प्रसादनी जो काढला, अजूनही माझ्या मनात अजून एवढे 29 वर्ष झाले पण अजूनही माझ्यासमोर आठवणीत ते चालूच राहते तो मॅच.
ओके. आणि मला हे सांगाल की तुमच्या मते कोणता तरी असा प्लेअर जो इंडियासाठी थोडासा टफ होऊ शकतो?
तो फक्त रिझवान होऊ शकतो. बाकीचं तर बाबर आझम गेल्या मॅचमध्ये आपण बघितलं, बाबर आझम खूपच हळू खेळत आहे, तेवढा फॉर्ममध्ये नाही आहे तो सध्या. म्हणून रिझवान एक असा प्लेअर आहे, तो विकेट किपर बॅट्समन आहे, तो एक चांगला प्लेअर आहे. तो कधी आऊट झाला मग तर आपला भारतचा रास्ता जवळपास सुनहरा होईल.
असं आहे की भारत पाकिस्तानची मॅच म्हटलं की ती नेहमीच भारतासाठी महत्त्वाची असते आणि बेस्ट क्रिकेट जे आहे ते या दोन देशामध्येच बघायला मिळतं. आता कसं झालं की आपण याला रायव्हलरी बनवलेली आहे, वर्षानुवर्ष आपलं एक ट्रेडिशन राहिला की काही झालं तरी चालेल पण पाकिस्तानला हरायचं नाही, म्हणजे आपल्याला जिंकायचंच आहे. हा टेम्पो जो आहे तो एक क्रिएट केला जातो इंडियन पब्लिकमध्ये आणि त्याचं प्रेशर इंडियन टीमवर असतं. पण मला वाटतं की भारतीय संघ एकदम संतुलित आहे आणि ज्या हिशोबाने ते खेळत आहेत, मोमेंटम चांगला आहे, सगळेच प्लेयर चांगले परफॉर्म करत आहे. तर आजच्या मॅचचं महत्त्व म्हणजे असं आहे की as good as champion trophy winner हे त्याचं महत्त्व आहे.
ओके.
मला हे सांगाल की तुम्ही किती एक्सायटेड आहात आजच्या मॅचसाठी?
पूर्णच एक्सायटेड आहे. म्हणजे एक्साइटमेंट हे तेव्हापासून जेव्हापासून लॉट्स पडलेत, ICC ट्रॉफीचे जेव्हापासून लॉट्स आले, जेव्हापासून की त्या तारखेला मॅच आहे. इवन आम्ही मॅचसाठी तिकीटसाठी पण ट्राय केला, पण अनफॉर्च्युनेट नाही भेटू शकलं. तर हे एक्साइटमेंट म्हणजे फार वरच्या लेवलचं आहे. म्हणजे याच्या पलीकडे जीवनात काहीच नाही असं वाटतं नेहमी.
अच्छा, प्लेइंग 11 मध्ये तुम्ही कोणाला बघाल? म्हणजे काही चेंज असणार टीम इंडियाच्या ह्याच्यात?
नाही, जी लास्ट मॅच जी खेळलो आपण, मला वाटतं तीच टीम is okay.
Okay.
Yes.
आणि पाकिस्तानचा असा कोणता प्लेअर जो इंडियासाठी थोडासा टफ होऊ शकतो, लाईक?
तसं बघितलं तर कसं आहे की पाकिस्तानची टीम थोडीशी व्हायब्रेटिंग आहे. कोणी प्लेअर परफॉर्म करतो, कोणी परफॉर्म नाही करत. पण मला वाटते टॉपचे तीन बॅट्समन जे आहेत ते आपल्यासाठी नेहमीच धोकादायक राहिलेले आहेत. आणि बॉलिंग साईडला बघाल तर ओपनिंग बॉलर जे आहेत तर त्यांनी पहिल्याच ओव्हरमध्ये किंवा पहिल्या 5 ओव्हरमध्ये विकेट्स काढलेले आहेत. तर मला वाटतं की पहिला एक तास जो आहे तो फार महत्त्वाचा आहे.
अच्छा, अजून एक लास्ट माझा प्रश्न की तुमच्या आठवणीतला असा इंडिया वर्सेस पाकिस्तानचा कोणता मॅच आहे जो तुम्हाला नेहमीच आठवण राहील, it was one of the best match between India and Pakistan?
ते डिफरन्शिएट करणं फार कठीण आहे, कारण की प्रत्येकच मॅच ही तेवढीच इम्पॉर्टंट आहे, तेवढीच थरारक झाली आहे. मागे जी आपण T20 match जिंकलो होतो, ज्या कोहलीने हे केलं होतं, तर मला वाटते that was the best match India versus Pakistan.
नाही, ऑफकोर्स इंडिया पाकिस्तान ही नेहमीच एक्सायटिंग मॅच असते आणि इंडियाकरता ही खूप इम्पॉर्टंट मॅच आहे, कारण आपण या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये एकही जर आपण मॅच हारतो आहे तर आपण इथून बाहेर होतो आहे. त्याच्यामुळे एव्हरी मॅच इथे इंडिया पाकिस्तानच नाही पण प्रत्येकच मॅच इथे इंडियाकरता खूप इम्पॉर्टंट आहे. आणि अर्थातच इंडिया पाकिस्तान ह्याच्यात अर्थात पूर्ण भारताला इंडियाची जी अपेक्षा असते ती खूप वरची असते. त्याच्यामुळे इंडिया पाकिस्तान मॅच ही खूप इम्पॉर्टंट आहे आणि मला वाटतंच की इंडिया जिंकेलच आज.
ओके. मला हे पण माहिती करून घ्यायचं होतं की प्लेइंग 11 मध्ये तुम्हाला कोणते असे प्लेयर्स वाटते की ते इंडियन टीममध्ये असायला हवे प्लेइंग 11 आजच्या मॅच?
मला वाटतं की आज आपण सेम प्लेइंग इलेव्हननी जाऊ, जी बांगलादेशला होती ती आपण सेम यांनी जाऊ. आणि मला तरी असं वाटत नाही की आज इंडिया काही चेंज करेल ॲज अ बिग गेम. तर अर्थात एक ऑप्शन आहे आपल्याकडे एक स्पिनमध्ये, तिथे स्लो असतं विकेट, त्याच्यामुळे आपण एक स्पिन ऑप्शन वरुण चक्रवर्ती ॲड करू शकतो. पण त्याला अर्थात ICC टुर्नामेंटचा तेवढा एक्सपिरियन्स नसल्यामुळे मला वाटतं की जी लास्ट बांगलादेशच्या अगेन्स्ट आपण खेळलो आहे त्यात सेम इलेव्हननी इंडिया आज जाईल.
अच्छा, मला हे सांगाल की पाकिस्तान ची टीम आपण जर बघायला गेलो तर तुम्हाला कोणतं वाटतं असा प्लेअर जो इंडियासाठी थोडासा टफ असू शकतो, <clears throat> like to tackle him out?
मागचा आपण जर रेकॉर्ड बघितला तर शाहीन अफ्रिदी जो आहे, ज्यांनी अर्थात इंडियाला अर्ली ब्रेक थ्रू दिले आहे त्याच्या आधी पण, तर माझ्या दृष्टीने तो एक प्लेअर आहे ज्याला आपण player to watch out for म्हणू शकतो, की त्यांनी जर इनिशियल नवीन बॉल त्याची एक ॲबिलिटी आहे की पाकिस्तानचं हे चांगलं असतं स्पिन अटॅक, आपला सॉरी सीम अटॅक, तर तो एक आहे की जो इंडियाला थोडंसं आपल्याला कठीण परिस्थितीमध्ये आणू शकतो.
ओके. आणि एक माझा प्रश्न असा पण होता की तुमच्या मते आतापर्यंतची इंडिया वर्सेस पाकिस्तानची जी जी पण मॅच झालेली आहे, त्याच्यात सर्वात बेस्ट असा मॅच जो तुम्हाला नेहमीच आठवणी तुमच्या लक्षात राहील?
<clears throat> मी तुला थोडं याच्यात ॲड करील. मग बेस्ट मॅचपेक्षा अर्थात आत्तापर्यंतच्या रेकॉर्डमध्ये जो बेस्ट प्लेअर आलेला आहे तो आहे विराट कोहली आणि जेव्हा जेव्हा तो परत फॉर्ममध्ये आलेला आहे तो पाकिस्तान विरुद्धच आलेला आहे. त्याच्यामुळे आज ते बघायचं आहे की परत तो एक 100 करेल अशी आपल्याला अपेक्षा आहे. आणि अर्थात ऑस्ट्रेलियामध्ये जी एक फायनल झाली होती, सॉरी फायनल नाही, आपली इंडियाची मॅच होती पाकिस्तानसोबत, ज्यात अर्थात विराट कोहली पहिले पहिले सगळे आऊट झाले होते. रहाणे, रैना होता I guess आणि रोहित शर्मा होता. तिथे जाऊन नंतर विराट कोहलीने एक 80 रनांची साझेदारी केली आहे. तर ती एक मॅच आहे जी आपण चांगली म्हणू शकतो.
नक्कीच भारत आणि पाकिस्तान जेव्हा पण आमने सामने येतात कुठल्या पण ICC प्रतियोगितामध्ये, तर ते मॅच नेहमीच क्रुशियल आणि एक्सायटिंग आणि रोमांचक असते आणि आजची मॅचही त्याला अपवाद नाही आहे. तर आजची मॅच पण अतिशय रोमांचकारी आहे आणि आम्ही सगळे एक्सायटेड आहेत आजची मॅच पाहायला.
ओके. मला हे पण माहिती करून तुम्ही जर आपण प्लेइंग 11चं बघायला गेलं तर तुमच्या मते प्लेइंग 11 आज कसं असायला पाहिजे टीम इंडियाचा?
दुबईच्या कंडिशन्स, कारण मॅच दुबईमध्ये आहे, दुबईच्या कंडिशन्स बघता ती अशी फार बॅटिंग फ्रेंडली विकेट्स नसतात तिथे. तर मला असं वाटते की एक आपला जलदगती गोलंदाज कमी खेळवून जर आपण आपला स्पिन बॉलर खेळवला, म्हणजे वरुण चक्रवर्तीला जर प्लेइंग इलेव्हनमध्ये आणलं तर ते आपल्यासाठी जास्त उपयुक्त ठरू शकते. कारण दुबईच्या पिचेस थोड्याशा स्पिन फ्रेंडली असतात, तर आपण करू शकू. म्हणजे स्पिन फ्रेंडली नाही म्हटलं तरी पण फार कंड्युसिव्ह नसतात बॅटिंगसाठी. त्यामुळे मला असं वाटतं की एक स्पिन आपण स्ट्रेंथन करू शकतो आजच्या मॅचमध्ये.
अच्छा, मला अजून एक हे माहिती करून घ्यायचं होतं की तुमच्या मते इंडिया आणि पाकिस्तानचा जेव्हाही मॅच होतो, ऑब्व्हियसली तो फुल ऑफ एक्साइटमेंट, थ्रिल असं असतोच. पण असा कोणता मॅच तुम्हाला आठवत आहे का जो आतापर्यंत तुमच्या मते सर्वात जास्त बेस्ट होता, like full of suspense, full of thrill, म्हणजे पूर्ण entertainment झालं होतं मॅच? <chuckles>
खूप मॅचेस आहेत अशा, म्हणजे ज्या खूपच म्हणजे राईट फ्रॉम 1984-85पासून पण मॅचेस आहेत ज्यात भारत 125वर ऑलआउट झालेला होता आणि पाकिस्तानला आपण 87वर ऑलआउट केलं होतं. असं त्या इतक्या वर्षांपासून अनेक एक्सायटिंग मॅचेस आहेत. 2003 वर्ल्ड कपची मॅच आहे, ती एक्सायटिंग होती. पण रिसेंट मेमरीमध्ये माझ्या जी मॅच आहे ती आहे मेलबर्नची मॅच, जी 2020 होती. 2021-22ला खेळलेलो आपण आणि आपण विक्टोरियस आलेलो होतो. विराट कोहलीने खूप जबरदस्त इनिंग खेळून गेलेला आहे आणि शेवटच्या 3 षटकात आपण 48 धावा करून तो सामना जिंकलेला आहे. तर माझ्या माहितीतली ती सगळ्यात लेटेस्ट अशी जी येते ती मॅच ती आहे जी खूप उत्कंठावर्धक झाली होती.
आजचा मॅच खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की जर आपण एकही मॅच हारलो तर आपण पूर्ण बाहेरच होऊन जाऊ.
पूर्ण बाहेरच होऊन जाईल.
हो.
अच्छा, पण पाकिस्तानसाठी पण आज do or die आहे, मग तुम्हाला काय वाटतं कोण जिंकेल आज?
ऑफकोर्स इंडियाच जिंकायला पाहिजे.
इंडिया जिंकायला पाहिजे.
हो.
अच्छा. मग मला हे सांग, तू किती वर्षापासून क्रिकेट खेळतोय?
मी 4 वर्षापासून.
अच्छा, 4 वर्षापासून क्रिकेट खेळतोय. मग तुझा कोणता फेवरेट प्लेअर वगैरे आहे?
हो.
कोणतं आहे?
शुभमन गिल.
शुभमन गिल. का आवडतो शुभमन गिल?
तो जो यावर्षी आता चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये जे परफॉर्म करतोय तो, आणि मीन्स त्याची जी स्टोरी आली होती न्यूजपेपर वगैरेमध्ये की त्यांनी कसं स्ट्रगल केलं, त्याच्याबद्दल मला खूप आवडते.
अच्छा, आणि मग तुला काय वाटतं की आज शुभमन गिलने किती रन्स बनवले पाहिजे?
100.
100. पुन्हा सेंचुरी केली पाहिजे त्यांनी.
हो.
<laughs> ओके, मला हे सांग की आज इंडिया पाकिस्तानचा मॅच आहे, तर तुझ्या मते प्लेइंग 11 मध्ये कोण असायला पाहिजे?
कुलदीप यादव असायला पाहिजे प्लेईंग 11मध्ये. अजून बाकी टीम तर ठीक आहे, म्हणजे बरोबर.
बाकी टीम बरोबर आहे. अच्छा, जसप्रीत बुमराह नाही आहे आज तर, आणि कुठेतरी मोठा बॉलर आहे, मोठा प्लेयर आहे जसप्रीत बुमराह, तर तुझ्या मते जर आज तो नाही राहिलेला गेममध्ये तर कुठे आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो?
हां. प्रॉब्लेम तर नाही होईल, कारण की मला असं वाटतं की बाकी लोकांनी म्हणजे बाकी लोकं पण टाकतात चांगले, पण असं कुठे प्रॉब्लेम व्हायला नाही पाहिजे.
तुझा फेवरेट प्लेअर कोण आहे?
शुभमन गिल.
का आवडतो शुभमन गिल? <laughs>
टेक्निक वाईज खूप चांगला आहे तो. मला असं वाटतं की मी आतापर्यंत जे बघितले आहे, मला विराटनंतर पण त्याची टेक्निक खूप जास्त आवडते.
ओके.
इझिली खूप खेळतो तो, तर म्हणजे त्याची खूप आवडते.
अच्छा, मला हे सांग की आजच्या मॅचसाठी किती एक्सायटेड आहे तू?
खूप जास्त एक्सायटेड आहे. ऑफकोर्स की सगळे इंडियन्स इंडिया पाकिस्तानच्या मॅचला एक्सायटेडच राहतात, सगळ्याच राहतात, पण इंडिया पाकिस्तानला मेनली खूप जास्त राहतात.
हं.
म्हणून सगळ्यांनाच राहणार आहे इंडियन्सला एक्साइटमेंट या मॅचबद्दल.
<laughs> ओके. अजून एक लास्ट प्रश्न माझा असा होता की तुझ्या मते आतापर्यंत जितके पण इंडिया पाकिस्तानचे मॅच झालेले आहे त्याच्यात सर्वात बेस्ट कोणचा आहे?
2022 वर्ल्ड कपचा हारिस रॉफ, म्हणजे तो मॅच थोडा do or डायवाला होता थोडा, म्हणजे सगळ्यांच्या मनात धाक होती की जिंकणार नाही जिंकणार, तर त्यावेळेस विराटने खूप चांगला परफॉर्म केला होता, हार्दिक पांड्याने पण खेळला होता.
का बरं?
तर म्हणजे जिंकवला मेन विराट कोहलीने होता, जो छक्का मारला त्यांनी, तर ते खूप चांगलं होतं आणि त्याचा म्हणजे साथ पण हार्दिक पांड्याने खूप चांगला दिला होता.
सो येस, इंडिया वर्सेस पाकिस्तानचा आज मॅच होणार आहे दुबईच्या स्टेडियममध्ये चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी आणि यासाठी प्रत्येक जण खूप जास्त एक्सायटेड आहे आणि हा एक्साइटमेंट लेवल आपण आता सध्या बघितलाच देखील. आता तुम्ही किती एक्सायटेड आहे या मॅचसाठी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरा नको आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत राहा NavaRashtra.